श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपलं चॅनल MS यूट्यूबरमध्ये. पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नवरीसाठी खास नवनवीन आणि सोपे असे उखाणे. मी होते मळ्यात चंद्र होता तळ्यात, मी होते मळ्यात चंद्र होता तळ्यात, रावांच्या नावाने मंगळसूत्र घालते गळ्यात. आई बाबा आहेत प्रथम गुरु, आई बाबा आहेत प्रथम गुरु, रावांसोबत आजपासून संसाराचा प्रवास सुरू. नाही हो म्हणता म्हणता आज झाले लग्न, नाही हो म्हणता म्हणता झाले आज लग्न, बघता बघता झाले आज प्रेमाला 2 वर्ष. साळुंकेंची लेक सारंगकर यांची सून आणि योगेशरावांसोबत आहो बोलायला सुरुवात करते आजपासून. कोकणचा आंबा गोव्याचे काजू, कोकणचा आंबा गोव्याचे काजू, रावांचे नाव घ्यायला मी का लाजू. महिन्यामागून महिने जात, वर्ष कधी संपले कळलंच नाही. महिन्यामागून महिने जात, वर्ष कधी संपले कळलेच नाही, अन रावांशिवाय माझं मन अजून कुठेच वळलंच नाही. काचेच्या बशीत बदामाचा हलवा, काचेच्या बशीत बदामाचा हलवा, रावांचं नाव घेते सासूबाईंना बाहेर बोलवा. शंकराच्या पिंडीवर बेल टाकते वाकून, शंकराच्या पिंडीवर बेल टाकते वाकून, रावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.